नमस्कार मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संदर्भात मोठी अपडेट आली आहे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची मोठी घोषणा लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे काय बोलले आहेत बघा लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पर्यंत लाभ हस्तांतरण होणार आहे आणि या साठी राज्य मंत्रिमंडळाने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस मान्यता ही दिली आहे तेव्हा साधारणपणे वीस जानेवारी पासून या महिन्याचे पैसे टप्प्या टप्प्याने पर्यंत महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे त्याच्यानंतर मित्रांनो महत्वाचा मुद्दा पहा निवडणुकीच्या काळात सरकारने घोषणा केल्याप्रमाणे एकवीसशे रुपये मिळणार की दीड हजार रुपये मिळणार तर बघा सध्या तरी महिलांना पंधराशे रुपये मिळणार आहेत पुढे जेव्हा नवीन अर्थसंकल्प लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर केला जाईल तेव्हापासून एकवीसशे रुपये मिळत राहणार आहेत तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे या चालू महिन्याचे पैसे साधारणतः वीस जानेवारी पासून सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहेत या लाडकी बहीण योजने संदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की विचारा व्हिडिओला लाइक करा आणि असेच महत्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनल ला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद